नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण खूपच सुंदर असा एपिसोड पाहणार आहोत. खूपच मोठं रहस्य समोर येणार आहे, ते म्हणजेच की आपल्या अनामिकाचं आणि तिचं आणि जो काही सोहम यांच्या नात्याबद्दलचं. पण त्याआधी इथे आपण जाणून घेऊयात की कला आणि अद्वैत मंदिरामध्ये गेल्याच्यानंतर त्यांना काही पुजारी काकांकडून क्लू मिळालेले असतात. पुजारी काका म्हणत असतात, आम्ही ती न्यूज पाहिली, पण अद्वैत तू काळजी करू नकोस, आमचा चांदेकर ज्वेलर्सवरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही खूप दिवसापासून तुमच्याशी कनेक्ट आहोत, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे मात्र रोहिणीने राहुलला कॉल केलेला असतो. रोहिणी म्हणत असते, राहुल कुठे आहेस तू, केव्हाचा फोन करते मी तुला. त्यावर राहुल म्हणत असतो, मम्मा मम्मा खरंच मी खूप जास्त खुश आहे, आता जवळपास आपल्याला जे हवंय तेच होतंय, ते म्हणजेच की अद्वैतची बरबादी होतीये आणि तो असा कोलमोडून पडणार आहे की कोलमोडून पडल्याच्या नंतर तो पुन्हा स्वतःच्या पायावर उभं राहणं शक्यच नाही. इकडे गुरुजी म्हणत असतात, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्याचबरोबर मला तुम्हाला एक सल्ला द्यायचा आहे आणि तो सल्ला म्हणजेच की तुमचं शेत कुंपणच खात आहे, यावर थोडासा विचार करा. आता राहुल म्हणत असतो, मॉम मला असं वाटतं या मिशनला आपण मिशन बरबादी असं नाव देऊयात. त्यावर रोहिणी म्हणत असते, हो अगदीच बरोबर, पण त्या मिशन बरबादी या शब्दानुसारच अद्वैत पुन्हा बरबाद झाला पाहिजे, तो पुन्हा कधीही उभा नाही राहिला पाहिजे. आता मात्र अद्वैतने इकडे पुजारी काकांच्या बोलण्यावरती थोडासा विश्वास ठेवलेला असतो आणि त्याला होणारा त्रास कलाला आठवत असतो आणि त्यामुळेच आता दोघांनी सुद्धा देवी आईसमोर हात जोडलेले असतात. गुरुजी म्हणत असतात, आम्हाला असं वाटतंय की जे काही तुमच्या जवळची लोक आहेत त्यांच्यावरच तुम्ही एकदा लक्ष ठेवून राहा. आणि त्याबरोबर आता अद्वैत कलाच्या मनामध्ये खूप काही गोष्टी सुरू असतात. संध्याकाळी दोघेसुद्धा झोपलेले असतात, पण दोघांनासुद्धा झोप येत नसते, कारण इकडे मात्र गुरुजींनी ज्या पद्धतीने ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्यामुळे ते त्या तेच तेच विचार करत असतात आणि हे सगळं जर गुरुजी म्हणतायत त्या पद्धतीने असेल तर नक्कीच त्या गोष्टीचा शोध आपण घेतला पाहिजे, पण कशा पद्धतीने शोध घ्यायचा हेच आता कळाला कलाला मात्र समजत नसतं. इकडे कला बेचैन असते तर तिकडे दुसऱ्या बाजूला अद्वैत बेचैन असतो. काय आहे हे सगळं काही, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि ह्याचा शोध घेतलाच पाहिजे असं म्हणून अद्वैत झोप येत नसते म्हणून बाहेर चालायला येतो. आता कलाला सुद्धा झोप येत नसते, त्यामुळे ती सुद्धा बाहेर आलेली असते. दोघं एकमेकांना समोरासमोर पाहतात आणि कला म्हणते, अद्वैत काय रे झोप येत नाही ना? त्यावर तो म्हणत असतो, हो मला सुद्धा झोप येत नाही, पण अद्वैत चांदेकर मला असं वाटतंय का की आपण गुरुजींच्या बोलण्यावरती थोडासा विश्वास ठेवला पाहिजे किंवा ते काय म्हणते यावर थोडंसं विचारविनिमय करूनच पुढची पावलं उचलली पाहिजेत. मला असं वाटतंय की गुरुजी बोलले त्यामध्ये तथ्य आहे, मग वेळ वाया कशाला घालवायचा, जे काही करायचं आहे ते आपण लवकरच करूया असं कला अद्वैतला बोलत असते. तेव्हा तो बोलत असतो, हो मला सुद्धा अगदी तसंच वाटते, पण उद्यापासूनच नको, आपण परवापासून करूया. पण कला म्हणत असते, नाही कशाला, मनात आले तर आपण नाही थांबायचं, उद्यापासूनच करायचं. पण कला परत बोलत असते, नाही नको, उद्यापासूनच नको, आपण उद्यापासूनच करूया, परवापासून नको. त्यावर दोघांचं एकमत होण्यासाठी थोडासा वेळ लागत असतो, कारण प्रेक्षकांना आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यांच्यामध्ये कशी तू तू मैं मैं नेहमीच चालायची आणि आजसुद्धा अगदीच तसंच होतं असतं. एक जण आज तर एक जण उद्या, एक जण उद्या तर एक जण परवा, ह्या गोष्टीवरच नडून बसलेले असतात. तेव्हा कलाच्या डोक्यामध्ये एक भन्नाट युक्ती येते, तुझ्याकडे एक रुपयाचं कॉईन आहे का, आपण छापा काटा करूयात, छापा आला तर उद्यापासून, काटा आला तर परवापासनं. तर ठीक आहे. अद्वैतने खिशातून एक रुपयाचं कॉईन काढलेलं असतं आणि एक रुपयाचं कॉईन काढल्याच्या नंतर ती जेव्हा टर्न करते तेव्हा मात्र त्याच्यावरती छापा येत असतो. त्यावर अथवा अद्वैत बोलत असतो, नाही नाही मला ना काटा बोलायचं होतं, आपण ते परत करूया का. तेव्हा आता कला म्हणत असते, हे बरं आहे चांदेकर तुझं, तू म्हणशील तेव्हा असं, तू म्हणशील तेव्हा तसं, अजिबात नाही हं. आपण उद्यापासूनच सगळं काही करणार आहोत आणि उद्यापासूनच आपण शोधमोहीम सुरू करायची आहे. कशा पद्धतीने कोण काय करत आहे हे सगळं सगळं काही आपल्याला उद्यापासूनच सुरू करायचं आहे, असं म्हणूनच आता या दोघांचा प्लॅन इथं ठरलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सोहम हल्ली थोडासा अनामिकाशी बरा वागण्याचा प्रयत्न करत असतो, कारण इथे रजनी त्याचबरोबर आबा आणि एकंदरीतच आमाचा अनामिकाचा जो काही त्याच्यासोबतचा चिडचिडेपणा असेल ह्या सगळ्या काही गोष्टी एकंदरीतच लक्षात घेऊन आता तो तिच्याबरोबर नीट आणि व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करत असतो. तो तिच्याशी बोलायला जातो, पण अनामिका मात्र खूप जास्त तुसडेपणाने त्याच्याशी बोलत असते. एकही संधी न देण्याचंच त्यानं तिनं आता असं मनाशी ठरवलेलं असतं. आणि तेव्हा इथे ती बोलत असते, तुला मला काय वाटतं ह्या गोष्टीशी काहीच पडलेली नाही आहे, पण मला तुझ्याशी एक अक्षर एक शब्दसुद्धा आता काहीच बोलायचं नाही, असं म्हणूनच ती त्याच्या तोंडावरती थडक थडक टॉवेल फेकूनच बाहेर निघून जात असते. तो तिच्याशी प्रचंड बोलण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र अनामिका म्हणत असते, तुला जेव्हा बोलावंसं वाटतंय ना तू तेव्हा येतो, पण मला काय वाटतंय ह्याचा ह्या गोष्टीचा तू विचार केला आहेस का नाही ना, असं म्हणूनच ती बाहेर गार्डनमध्ये येत असते. आता बाहेर आल्याच्या नंतर खरं सांगायचं म्हणजे तर प्रेक्षकांनो हा ट्विस्ट इथे येणार आहे आणि तो ट्विस्ट म्हणजेच की आता अनामिका सोहमबरोबर लग्न करण्याचं नाटक करत होती त्याला धडा शिकवण्यासाठी, आणि तिने एक फोन केलेला असतो. त्या फोनवरती ती बोलत असते, आता बाद झालं, मला हे संसार संसार खेळून कंटाळा आला आला आहे आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सोहमला मी कधीच सोडणार नाही, हा कशा पद्धतीने माझ्यासोबत कॉलेजमध्ये वागलेला आहे ना त्याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ती बोलत असते आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र अनामिका हे सगळं काही लग्नाचं आणि त्याचबरोबर सोहमवर असलेल्या प्रेमाचं फक्त आणि फक्त नाटक करत आहे, ह्या गोष्टी मात्र इथे आता उघड झालेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इकडे आता जी काही रोहिणी आहे रोहिणी राहुलशी बोलायला आलेली असते आणि त्यावर आता राहुल म्हणत असतो, मम्मा तू अजिबात काळजी करू नको, सगळं काही आपल्याला पाहिजे तसंच होणार आहे, सगळ्या काही गोष्टी आपल्याला आपण घडवून आणणारच आहोत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि त्याचबरोबर मम्मा तुला एक आणखी गुड न्यूज सांगायची आहे आणि ती गुड न्यूज म्हणजेच की आ काल ऑफिसमध्ये जो काही अद्वैत आहे, अद्वैतला पॅनिक अटॅक आला होता आणि तेव्हाच मात्र इथे रोहिणी बोलत असते, म्हणजे आपण त्याला ज्या गोळ्या देत आहोत त्याचा असर सुरू झाला आहे असं म्हणून दोघं हसायला सुरुवात करत असतात. आता मात्र कलाने सकाळी लवकर उठून सगळी काही तयारी केलेली असती, सगळं काही तिचं आटोपलेलं असतं आणि आटोपल्याच्या नंतर आज तिला ऑफिसला जायचं असतं. आज काही जरी झालं तरीसुद्धा जे काही गोष्टी आपण ठरवलेल्या आहेत त्या गोष्टी मार्गी लावायच्या असंच तिनं ठरवलेलं असतं. आता अद्वैतने सुद्धा अगदी जोमाने उठून तयारी केलेली असते आणि जोमाने उठून तयारी केल्याच्या नंतर तो सुद्धा तयार झालेला असतो, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा मी कोलमडणार नाही आणि ज्या पद्धतीने आता ऑफिसमध्ये हे सगळं काही करायचं आहे ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी ते पाहायच्या आहेत आणि त्याचबरोबर शोध मोहीम सुरू करायची आहे म्हणून तो तयार होतो. इकडे मात्र सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असतात, पण आणखी अद्वैत आलेला नसतो, त्यामुळे सरोज बोलत असते, मी त्याला बोलवून घेऊन येते म्हणून. इकडे मात्र अनामिका सकाळी सकाळीच तयार झालेली असते आणि तिला बाहेर जायचं असतं, छान साडी नेसलेली असते. तेवढ्यातच तिच्यासमोर सोहम येतो. अगं तू बाहेर चाललीस, थांब थांब मी तुला सोडतो. आणि चाललेली अनामिका रिटर्न येते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. ती म्हणत असते, त्याची काहीच गरज नाही आहे, मला बाहेर जायचं आहे, पर्सनली माझं काम आहे आणि तिथे तू तो सोडायला यावंस अशी मला गरज नाही आहे, कारण मी माझी सक्षम आहे. हो तू सक्षम आहेस, पण मी तुझा नवरा आहे ना, म्हणून मी तुला सोडू शकतो, त्याची काहीच गरज नाही. राहुल तुला सांगितलं ना काम माझं आहे, त्यामुळे माझी मीच जाणार असं म्हणून ती तिथून पुन्हा निघून जाते. इकडे मात्र अद्वैत बोलत असतो, अगं तू कशाला आलीस, मी येतच होतो ना, हो चल पटकन, तू रेडी झालास ना, नाश्ता करायला चल असं म्हणूनच आज काय खूपच खुश दिसतोयस. अगं हो, आज लवकरच ऑफिसला जायचं आहे आणि ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत झालेल्या आहेत त्याच्याबद्दल थोडीशी शोध शोधाशोध करायची आहे असं म्हणूनच अद्वैतसुद्धा आता इथे येऊन बसलेला असतो. तेव्हा अद्वैतकडे पाहून आबा म्हणत असतात, काय रे अद्वैता, आज खूपच खुश दिसतोयस. हो आबा, आज मी खूप खुश आहे आणि लवकर ऑफिसला जायचं आहे, खूप कामं पडलेली आहेत. आता मात्र अद्वैतचं हे वागणं रोहिणीला खटकत असतं. इकडे मात्र कला दाराशी येऊन उभी राहिलेली असते आणि कला म्हणत असते, अरे चांदेकर आटोपले का तुझं, आणि त्यासोबतच आटोपलं असेल तर चल लवकर, आपल्याला ऑफिसला सुद्धा जायचं आहे. त्यावर आता आबा म्हणत असतात, अच्छा देवीची कृपा म्हणायचं, आई अंबाबाईची कृपा. पुन्हा बोलायला लागलेले आहेत, पुन्हा ह्यांच्या नात्यामध्ये कामाविषयी डिस्कशन सुरू आहे, म्हणजे सर्व काही व्यवस्थित होतंय, सर्व काही नीट होतंय, ह्याच गोष्टी आबा इथे बोलून आनंद व्यक्त करत असतात. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण असं पाहत आहोत, दोघेसुद्धा ऑफिसमध्ये जाऊन पोहोचलेले असतात आणि ज्या पद्धतीने कल अद्वैतने सरोजला सांगितलेलं असतं की आता ऑफिसमध्ये झडती घ्यायची आहे, त्यामुळे ती खूपच जास्त अलर्ट झालेली असते आणि टेन्शनमध्ये आलेली असते. तिला असं वाटत असतं की मी जे काही अद्वैतबद्दल ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या मात्र कोणासमोर येता कामा नये, म्हणूनच ती तिच्या एम्प्लॉईला सांगत असते की मी जे काही केलेलं आहे किंवा आपल्या दोघींमध्ये जे बोलणं झालेलं आहे त्या बोलणे त्या गोष्टी किंवा त्या जे काही आहे ते तू कोणासमोरही कसलंच बोलणार नाही आहेस आणि तेव्हा माझं नाव ह्या सगळ्यामध्ये कुठेच येता कामा नये असं सरळ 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 सरोज त्या मुलीला सांगत असते. आणि ह्या दोघींचं बोलणं मात्र कलाच्या कानी पडलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे सरोज आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. पण सरोज मॅडमने असं का केलेलं असेल हा मात्र कलाला पडलेला एक प्रश्न असतो, कारण तिला माहिती आहे की मी त्यांना आवडत नाही, पण स्वतःच्या मुलाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी असं केलंय यावर मात्र कलाचा विश्वासच बसत नसतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Gandh Marathi चॅनल सबस्क्राईब करा आणि Laxmichya Pavlani ही मालिका एन्जॉय करा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.